नशेबाजी एक बीमारी है. सिगारेट, गांजा, दारूमुळे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचू शकता, ते पण फक्त एका कॉलमुळे. मग विचार कसला करताय? आजच आमच्याशी संपर्क करा. आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र, मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठावन्न सहासष्ट पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस व चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकतीस पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस. राहण्याची, जेवणाची आणि औषधांची उत्तम सोय. आमचा पत्ता: घर नंबर दोनशे त्र्याहत्तर, मीरा बंगला, E M E colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar.
नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्या नेवासा तालुका अध्यक्षपदी जुनेद शेख यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेवासा तालुका अध्यक्षपदी युवा नेते आणि खासदार निलेशजी लंके यांचे विश्वासू सहकारी जुनेद शेख यांची निवड खासदार निलेश लंके व अहमदनगर जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष अतर खान यांच्या हस्ते पत्र देऊन करण्यात आली. नेवासा तालुक्यात मोठा जनसंपर्क आणि मित्रपरिवार असल्यामुळे पक्षाचे तालुका अध्यक्ष सतीश थोरात आणि सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष अभिजित ससाणे यांनी जुनेद शेख यांच्या नावाची शिफारस जिल्हा अध्यक्ष अतर खान यांच्याकडे केली होती. पाच सप्टेंबर शुक्रवारी माका येथे राष्ट्रवादी पदाधिकारी निवडीच्या कार्यक्रमात जुनेद शेख यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या समवेत तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. त्यांच्या या निवडीचे नेवासा तालुक्यातील मित्रपरिवाराने अभिनंदन केले. यावेळी जुनेद शेख यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, आदरणीय खासदार निलेशजी लंके साहेब, जिल्हा अध्यक्ष अतर खान, सतीश थोरात, अभिजित ससाणे यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला तो सार्थ असून अल्पसंख्याक समाजाची मोठी ताकद पक्षाच्या मागे उभे करण्यासाठी मेहनत करणार, असे प्रतिपादन नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष जुनेद शेख यांनी व्यक्त केले. यावेळी माक्याचे उपसरपंच अनिलदादा घुले, अल्पसंख्याक मीडिया प्रमुख फैयाज तांबोळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र झरेकर व ग्रामस्थ उपस्थित होते.
तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष म्हणून जुनेद भाई शेख यांची या ठिकाणी निवड होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये पत्राचं विनंत विनंती करूया.
लोकनेते मान्य निलेशजी लंके साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. तसेच या कार्यक्रमासाठी नेवासा तालुका शिवसेना नेते हरिभाऊ शेळके हेही उपस्थित आहेत. तसेच आपले सर्वांचे लाडके विश्वास मामा गडाख हे या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले. तसेच रफिक भैया शेख, सतीश भाऊ थोरात, अभिजित भाऊ ससाने, बद्री भाऊ खंडागळे, आप्पा तात्या खंडागळे, योगेश भाऊ होंडे, जगन्नाथ भाऊ लोंढे, राहुलदादा गवळी, भागनाथदादा गवळी, भारतशेठ वांडेकर, ज्ञानेश्वरजी फसले, बालूशेठ कुटे, ॲडव्होकेट जयंत भैया शेख, केतन भाऊ काळे, भरत भाऊ बेलेकर सरपंच, अण्णा भाऊ आहिरे, डॉक्टर वैभवजी शेटे संदीप यांचा मी प्रथमतः आभार मानतो. आणि या कार्यक्रमानिमित्त आज थोडंसं मला नेत्यांविषयी बोलायचं आहे, त्यामुळे कृपा करून एक पाच मिनिटं सगळे शांत राहा.